कलर्स मराठीवरील पिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले. ही मालिका घराघरात पोहोचली असून सगळे कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहेत. प्रेक्षक या सगळ्यांवरच भरभरून प्रेम करत आहेत. या प्रेमामुळेच आज पिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेने चारशे भागांचा टप्पा गाठला आहे. या मालिकेतील अर्जुन सावीवर प्रेक्षकांनी कायमच प्रेम केलं. कधी त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाला तर कधी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. दोघांवर अनेक संकटेही आली, मात्र त्या प्रत्येक संकटावर त्यांनी एकमेकांना साथ देत मात केली. प्रत्येक वेळी सावी अर्जुनच्या मागे खंबीरपणे उभी राहिली. प्रेक्षकांना अर्जुन आणि सावी कायमच आपलेसे वाटले. प्रेक्षकांच्या या प्रचंड प्रेमाच्या बळावरच या मालिकेने यशस्वी चारशे भाग पूर्ण केले आहेत. यासाठीच कलाकारांनी आज एकत्र येऊन सेटवर खास सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला ही मालिका आवडते का आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.